दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रिपाई आठवले पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक सिंधी मंगल कार्यालय इथं दुपारी घेण्यात आली. प्रदेश उपाध्यक्ष रमेशजी मकासरे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठकीच्या अध्यक्षस्थानी रिपाई आठवले जळगाव पश्चिमचे जिल्हाध्यक्ष आनंदजी खरात हे होते. दिनांक आठ एप्रिल रोजी जळगाव इथं रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार डॉक्टर रामदासजी आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत होणारा मेळावा यशस्वी करण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर बैठकीत तालुकाध्यक्ष कैलास सूर्यवंशी, युवा तालुकाध्यक्ष छोटू बागुल, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष खैरनार, युवक जिल्हा कार्याध्यक्ष धर्मजीत खरात, युवक तालुका कार्याध्यक्ष अविनाश पटावकर, शहराध्यक्ष नितीन जवराळे, शहर कार्याध्यक्ष किशोर मोरे यांच्यासह विजय शिरसाट, नितीन काशीनाथ मोरे, कैलास निकम, बसराज राठोड, सोमनाथ ठाकरे, शिवचंद्र निकम, भाईदास निकम, राहुल सोनवणे, मुकेश बागुल, दिलीप बोरसे, भास्कर जगताप, धनराज निकाळे, विकास त्रिभुवन, जगन चव्हाण, सुखलाल सोनवणे, तुकाराम खरात, कल्पेश निकम, गौतम खरात, विजय मरसाळे, विशाल अंबोरे, जगदीश आहिरे, विशाल मोर, बळीराम मोरे, सागर सोनवणे, स्वयं जाधव, भूषण मोरे, योगेश चव्हाण, अभिजित चव्हाण, नवल मोरे, विकास आहिरे, अर्जुन वाघ, विजय मोरे, गौतम वानखेडे, शांताराम निकम, भीमराव निकाळे, गोपाळ शिंदे, आदित्य रणधीर, अनिरुद्ध सरोदे, प्रवीण चव्हाण, किरण चव्हाण, संदीप सोनवणे, जितेंद्र खरात, सुनंदा खरात, नाना सुतार, राजू सुरवाडकर, विकास रणधीर, अनिल जाधव, नितीन निकम, मुरलीधर भवरे, सोमनाथ देसले, तुळशीराम कोळी, बापू बिल्ल, राजू अब्बास शेख, सावळीराम जगताप, मेहमूद शेख, भगवान भवरे, चंदन जाधव, शांताराम जगताप, इस्राईल पठाण, निंबा जगताप यांच्यासह महत्त्वाचे कार्यकर्ते तसंच पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे की. खरात साहेब आगे बढ़ो.
दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.